नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेन्शनधारकासाठी एक गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता पेन्शनधारकासाठी सरकारकडून एक मोठं गिफ्ट आहे. यामध्ये मित्रांनो 2030 सालापर्यंत मिळत राहणार पैसे, यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे सामान्यांचा या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण हे अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पाहू शकता की पेन्शनच्या या स्कीममध्ये पेन्शनधारकांना सरकारचं मोठं गिफ्ट आहे. 2030 सालापर्यंत मिळत राहणार पैसे. तर नेमका निर्णय काय आहे ते आपण इथे पाहूया. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता केंद्रीय मंत्रिमंडळाने सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. सरकारने एक प्रसिद्ध योजना 2030 सालापर्यंत चालू ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे सामान्यांचा या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सरकारने प्रसिद्ध असलेल्या अटल पेन्शन योजनेचा कालावधी वाढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत ही योजना आर्थिक वर्ष 2030-31 या काळापर्यंत चालू ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता अटल पेन्शन योजनेत गुंतवणूक करणाऱ्यांचा मोठा फायदा होईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना तसेच सामान्यांना मोठा फायदा होणार आहे. अटल पेन्शन योजनेची सुरुवात 2015मध्ये करण्यात आली होती. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या श्रमिकांचे भविष्य सुरक्षित राहावे तसेच त्यांना वृद्धावस्थेत आर्थिक पाठबळ असावे यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. शासकीय आकड्यानुसार 19 जानेवारी 2026 पर्यंत अटल पेन्शन योजनेत आतापर्यंत 8.66 कोटीपेक्षा अधिक सदस्य आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो की यामध्ये 8.66 कोटीपेक्षा अधिक या ठिकाणी हे सदस्य आहेत. तसेच पुढे पाहू शकता की या योजनेमध्ये तुम्ही गुंतवणूक केल्यास वयाच्या 60 वर्षानंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1000 ते 5000 रुपये मिळू शकतात. या योजनेत तुम्ही पैसे गुंतवल्यास तुम्हाला वृद्धापकाळात ही सुरक्षित आणि नियमित पैसे या ठिकाणी मिळतात. तसेच छोट्या गावात तसेच लहान शहरात राहणाऱ्या मजुरांसाठी ही योजना एक वरदान ठरते. अशा मजुरांना सशक्त करण्याचे काम या योजनेच्या माध्यमातून केले जात आहे. 2015 सालापासून सरकार या योजनेबाबत जागृती करत आहे. तर मित्रांनो, पेन्शनधारकांविषयी एक मोठी आपण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये अटल पेन्शन योजनेमध्ये 2030-31 या काळापर्यंत आता ही स्कीम चालू ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि पेन्शनधारकासाठी हे एक मोठं गिफ्टच आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, पेन्शन विषयी एक अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.